श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यामध्ये येणारं रक्षाबंधन हे यंदा नक्की कधी आलेले आहे, रक्षाबंधनचा शुभमुहूर्त काय असणार आहे, कोणत्या वेळेमध्ये राखी बांधावी, त्याचप्रमाणे कोणत्या प्रकारची राखी आपण चुकूनही बांधू नये, भावाने बहिणीला भेटवस्तू देताना कोणती भेटवस्तू द्यावी आणि कोणती भेटवस्तू चुकूनही देऊ नये, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला रक्षाबंधन साजरे केले जाते. संपूर्ण भारतामध्ये या दिवशी आनंदाचे वातावरण राहते. हा सण बहीण भावाच्या पवित्र नात्याचा सण मानला जातो. राखीच्या पवित्र धाग्याने एकमेकांना जोडण्याचे काम रक्षाबंधन करत असते. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावरती राखी बांधत असते आणि भाऊ तिचे रक्षण करण्याचे वचन देऊन भेटवस्तू ओवाळणी म्हणून देत असतो. भाऊ बहिणीच्या प्रेमाचे प्रतीक असलेलं जे रक्षाबंधन आहे तर हे यंदा कधी असणार आहे? पौर्णिमा तिथी जी आहे तर ती 8 ऑगस्टला शुक्रवारी दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 9 ऑगस्टला शनिवारी दुपारी 1 वाजून 24 मिनिटांनी संपणार आहे. उदय तिथीनुसार 9 ऑगस्टला शनिवारी रक्षाबंधन जे आहे तर ते साजरे केले जाईल आणि याच दिवशी आपल्याला राखी बांधायची आहे. प्रत्येक वर्षी जेव्हा रक्षाबंधन येतं तर त्यावेळेला भद्रा काळ हा सुद्धा असतो. मग यंदा रक्षाबंधनला भद्रा काळ असणार आहे की नाही? भद्रा म्हणजे काय? तर भद्रा काळामध्ये रावणाच्या बहिणीने त्याला राखी बांधली होती आणि पुढे रामाच्या हातून रावणाचा वध झाला. त्यामुळे राखी जी आहे तर ती भद्रा काळामध्ये बांधू नये असे सांगितले जाते आणि प्रत्येक वर्षीच रक्षाबंधनला भद्राचे सावट असते. यंदा 8 ऑगस्टला दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी भद्रा काळ सुरू होणार आहे आणि रात्री 1 वाजून 52 मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे भद्रा काळ जो आहे तर तो 8 ऑगस्टलाच सुरू होऊन संपत असल्याने 9 ऑगस्टला भद्राची सावली असणार नाही. त्यामुळे यंदा रक्षाबंधनवरती भद्राचे सावट असणार नाही. राखी जी आहे तर ती आपल्याला कधी बांधायची आहे, रक्षाबंधनचा शुभमुहूर्त काय असणार आहे, तर राखी जी आहे तर ती सकाळपासून आपण पौर्णिमा तिथी संपेपर्यंत बांधू शकतो आणि त्या वेळेमध्ये जरी आपल्याला शक्य झालं नाही तरी दिवसभरामध्ये कधीही बांधू शकतो. परंतु अत्यंत जर शुभमुहूर्त हवा असेल तर या दिवसाचा जो अभिजित मुहूर्त आहे दुपारी 12 वाजल्यापासून ते 12 वाजून 53 मिनिटांपर्यंत अभिजित मुहूर्त आहे, तर या वेळेमध्ये आपण राखी बांधू शकतो. आणि जरी आपल्याला या वेळेमध्ये राखी बांधणे शक्य नसेल तरीसुद्धा यंदा रक्षाबंधनच्या दिवशी भद्रा काळ नाही, त्यामुळे आपण दिवसभर जरी राखी बांधली तरीही चालेल किंवा पौर्णिमा तिथी चालू असतानाच म्हणजे शनिवारी 9 ऑगस्टला दुपारी 1 वाजून 24 मिनिटांनी पौर्णिमा संपणार आहे, तर सकाळपासून दुपारी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत सुद्धा आपण राखी बांधू शकतो किंवा यानंतर जरी सूर्य मावळेपर्यंत राखी बांधली तरी काहीही हरकत नाही. सध्या मार्केटमध्ये बऱ्याच रंगबेरंगी राख्या उपलब्ध असतात, त्यामुळे राखी खरेदी करताना ती राखी कोणती आपल्याला खरेदी करायची आहे, तर असा संभ्रम आपल्याला निर्माण होत असतो. कधी कधी राख्यांवरती अशी काही चिन्हे असतात की जी आपल्या हिंदू धर्मामध्ये अशुभ मानलेली आहेत आणि अशी राखी जर आपण बांधली तर त्याचे अशुभ परिणामसुद्धा आपल्याला होत असतात. आपल्याला कोणती राखी जी आहे तर ती खरेदी करायला हवी, तर राखी खरेदी करताना आपल्याला ती व्यवस्थित बघून खरेदी करायची आहे. कोणत्याही देवतेचे चिन्ह असलेली राखी आपल्याला अजिबात खरेदी करायची नाही. बऱ्याच वेळेला गणपती बाप्पांचे चिन्ह असलेले किंवा स्वस्तिक चिन्ह असलेले तर अशी राखी जी आहे तर ती आपण रक्षाबंधनच्या दिवशी खरेदी करत असतो. परंतु हे अयोग्य आणि चुकीचे आहे, कारण अशी राखी जेव्हा आपण भावाच्या मनगटावरती बांधतो त्यावेळेला जरी त्या देवतेची सकारात्मकता आपल्या भावाला मिळत असली तरीसुद्धा आपल्या भावाच्या आयुष्यामध्ये दुःखे संकट येऊ शकतात, कारण ही राखी सोडल्यानंतर ती कुठेही पडते आणि त्या देवतेचा अपमान होत असतो. त्यामुळे आपल्याला त्याचे दोष लागतात आणि म्हणूनच स्वस्तिक चिन्ह असलेले किंवा देवतांच्या मूर्ती असलेले, ओम चिन्ह असलेल्या तर अशा राख्या ज्या आहेत तर याची खरेदी करू नये. ही चिन्हे अत्यंत शुभ आणि पवित्र असतात आणि याची जागा जी आहे तर ती नेहमी पवित्र ठिकाणीच असावी. चुकूनही आपल्या राखीवरती ही जागा नसावी आणि म्हणूनच आपल्याला काय करायचं आहे तर अशी चिन्ह असलेली राखी जी आहे तर ती अजिबात बांधायची नाही. या व्यतिरिक्त आपण राखी जी आहे तर ती खरेदी करू शकतो. तसेच काळा रंग हा आपल्या हिंदू धर्मामध्ये वर्ज्य आहे. कोणत्याही धार्मिक विधीमध्ये, कार्यामध्ये काळा रंग किंवा अतिशय भडक रंग हे वर्ज्य मानलेले आहेत. त्यामुळे काळ्या धाग्याची राखी जी आहे तर ती आपल्याला कधीही बांधायची नाही. आपण जी राखी बांधतो तर ती चांगली असावी, सुस्थितीत असावी, तडा गेलेली, तुटलेली, फुटलेली तर अशी राखी अजिबात असू नये. रक्षाबंधनला ओवाळणी म्हणून भाऊ आपल्या बहिणीला भेटवस्तू देत असतो, तर यामध्ये कोणत्या भेटवस्तू असाव्यात, तर आपली बहीण जर शिक्षण घेत असेल तर शिक्षणासाठी उपयोगी पडणारे साहित्य जसं की डायरी, पेन, पुस्तके. ज्योतिषशास्त्रानुसार बुध ग्रह हा बहिणीसाठी अतिशय शुभ मानलेला आहे, त्यामुळे बुध ग्रहाचा संबंध हा शिक्षणासाठी असतो, म्हणून शैक्षणिक वस्तू देणे हे शुभ आहे. तसेच मोबाईल, लॅपटॉप यासारख्या वस्तू देऊ शकता. बहिणीच्या आवडची जी कपडे आहेत तर ती आपण देऊ शकतो, ड्रेस, साडी. तसेच महिलांना किंवा मुलींना कपड्याची शॉपिंग करणे खूप आवडते. स्त्रियांमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि त्या जर खुश असतील तर माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न असते. त्यामुळे कपडे देणे हे सुद्धा शुभ आहे, परंतु काळ्या रंगाचे, निळ्या रंगाचे, भडक रंगाचे तर असे कपडे देऊ नयेत किंवा रुमाल देऊ नये. रक्षाबंधनला बहिणीस भेटवस्तू म्हणून किंवा ओवाळणी म्हणून आपण दागिनेसुद्धा देऊ शकतो. म्युझिक सिस्टीम किंवा सोन्याच्या वस्तू, चांदीच्या वस्तू जरी आपण दिल्या तरीसुद्धा बहीण भावाचे नाते जे आहे तर ते भक्कम होत असते. काही लोक काय करतात तर रक्षाबंधनचे औचित्य साधून आपल्या बहिणीला चप्पल किंवा सँडल देतात. बहिणीला एखादी चप्पल खूप आवडली तर रक्षाबंधनला भाऊ ती तिला गिफ्ट म्हणून देत असतो, परंतु आपल्याला चप्पल किंवा सँडल देणे हे सुद्धा टाळायचे आहे, कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले गेलेले आहे. किंवा धारदार वस्तू ज्या आहेत तर त्या देऊ नयेत. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्याला रक्षाबंधनच्या वेळी भेट स्वरूपामध्ये काही गोष्टी देणे तर हे अशुभ सांगितलेले आहे. मग यामध्ये अगोदर सांगितल्याप्रमाणे धारदार वस्तू असतील, चप्पल, सँडेल किंवा मिक्सर, ग्राइंडर, चाकूचा सेट असेल किंवा आरसा, फोटो फ्रेम, तर या वस्तू द्यायच्या नाहीत. आणि कपडे जर आपण देत असू तर काळ्या रंगाचे देऊ नयेत आणि रुमाल जो आहे तर तो सुद्धा चुकूनही भेटवस्तू म्हणून द्यायचा नाही.